माईने दिलाय प्रसाद.
आमचं सख्य झालंय आता. आम्ही कधी येऊ शकतो.
गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथ नवनारायणा स्वामीनारायणा नमस्कार.
अहंकार बरा नव्हे. शिवगौरव महाराज कुठं आहे?
नमस्कार. हो, खाऊ खाऊ दिलाय.
कुठं आहे?
खाऊ दिलाय हो माईने. हो दिलाय.
घरात आहे आणि
खाऊ दिलाय, दिलाय प्रसाद. प्रसाद नर्मदा मैयाचा प्रसाद आहे.
आम्ही इथं गणेशराव आले.
नर्मदा मैया.
मायांच्या इथनं आम्ही ते एका धार्मिक स्थळावर आलोय.
धरा, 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 धरा. खावा खावा खावा.
तांबूकर आहे आम्ही, तांबूकर. हो, तांबूकर आहे.
थोडासा घेतला, घेऊन गेले.
इथं हे बेलावड्याचे पण गणेश भाऊ आहे बाकी सगळे.
महाराज प्रसाद करून
नारायणा.
बाबांचं फक्त कुंभारगावचे आहे ते.
नारायणा.
तांबेवाले, दांडावाले, येड्यातले
केला. नारायणा. या हो, या, या हो, या. बाळासनी बाळासनी खाऊ द्या हो.
इकडच्या साईडला एक
द्या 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 हो, द्या द्या द्या.
या की तुम्ही दाद्याला
घ्या की, घ्या की.
मग तुम्ही एकटंच राहिलाय बी.
घ्या हो, घ्या घ्या नारायणा.
आयला मग हो.
नारायणा ऐका.
अहो, या की कशाला सोडा व्यवस्था करू.
भगवंत ऐका ऐका हो, ऐका. या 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 हो, या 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 हो, बाळासनी द्या हो प्रसाद.
अरे, एक एक निलेश.
प्रसाद माईने दिलाय आमच्या.
अरे जरा माझं ऐकतोस का तू?
हो.
बाकी काय राहून दे.
घ्या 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 की.
मग टाकणाऱ्याला पण कोणतरी.
थोडस एक दोन घेतात, चार काहीतरी.
अहंकार बरा नाही.
पहिल्यांदा सगळं घेतलं.
अहंकार नश्यती मानव.
या हो भगवंत या.
यत्र योगेश्वरो पार्थोर धनुर्धर तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवा नितिर्मतिर्मम.
नारायण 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 वरती या. वरती या, वरती या. नारायण हरी वासुदेव हरी वासुदेव.
भगवद्गीतेतला हा शेवटचा संजय वाक्य. काय? जिकडं योगेश्वर श्रीकृष्ण असेल, जिकडं सत्य असेल,
एवढा एक एवढा घ्या की बाळासनी द्या की. बाळांना द्या हो प्रसाद द्या.
नाही, ऐकले नाही, भोगले.
द्या.
हो, आरती मग एकदम या प्रश्न आला तुम्हाला.
चालेल चालेल. जे के गुरुवारी आरती.
हा, नारायण नमस्कार भगवंता. नमस्कार नमस्कार नारायण. नमस्ते नारायण.
प्रसाद बनवा सुंदर.
शंभो महादेव.
आमची प्रसाद बनवा, भात.
या पौर्णिमेला, दर पौर्णिमेला.
पौर्णिमेला नाही, पुन्हा आल्यावर त्या दिवशी.
तुमच्या मंदिरात प्रसाद असतो.
ते मला माहित आहे, बेलेश्वराचं.
बघूया की बघूया. या या या.
मला माहित आहे.
या भगवंता.
नदीकडे लाईट रे.
ये.
त्यांच्या हातात येऊ दे.
आलं का?
या या या. ऐका हो, ऐका.
त्यांनी हाक मग ती आहेत तूर खाली.
कित्येक वेळा, एक गुरुजींच्या घरात बाबांनी
इकडच्या साईडला आहे की.
किती सांगते, विनवणी करते.
ऐका हो माझं, हो का?
हा.
जरा हातावर या आणि थांबा. पण हे सर्वांनी दर्शन द्या हो देवा.
देव ठेवलेले गुरुजी केदारवाले, देव दाढीवाले.
हातावर या, हातावर वर या. वर या हो बाळा, या या या.
परिसर आहे.
शांत राहा, शांत शांत राहा. या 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 या. मी पडून या. शांत राहा, या. शांत राहा देवा.
शिवगोरक्ष.
शांत राहा नारायण.
शिवगोरक्ष.
हरी वासुदेव. या हो भगवंता, या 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 वर या वर या.
हर्षी चाललाय का? नाही नाही, बघितले.
शिवगोरक्ष.
पाणी घातलं माळेला. हो हो हो, माळेला पाणी घालताय. घाला घाला पाणी घाला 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 घाला. पाणी घाला माळेला, घाला घाला पाणी माळेला, घाला घाला हो नारायणा पाणी. पाणी घाला की माळेला. हो का?
नाही, ती जाणार लगेच.
नाही नाही, जाणार.
जाणार ते आपल्याला.
वासुदेव.
आपण एवढं पुण्यवान आहे का?
नारायण नारायण नारायण.
त्याशिवाय दर्शन आहे तुम्हाला.
नारायणा.
गणेश जा की मार्ग.
नारायणा.
ढेपूला चिटकल, ढेपूला चिकटलाय पण.
थांबा की, ती म्हणते ती थांबा, वर घेतो मी त्याला.
घराकडे घरातले दर्शन घेऊन येतो.
नारायण एक वेळा या या आता आता एक
आम्ही त्यात एक बीडला येऊन केली.
गणेशाला आमच्या द्या दर्शन नारायणा, म्हणजे जातो नाही तर त्याची इच्छा नाही पूर्ण.
या नारायणा.
म्हणजे नाना विश्वास नाना.
देवा नारायणा द्या दर्शन गणेशाला आमच्या.
नारायणा एक वेळा यावं, एक वेळा या, एक वेळा या भगवंता नारायणा.
बाबांच्या वाक्यात तोंडातलं वाक्य काय माहित आहे का? अरे थांबा की आठवते का बघू, जुनं वाक्य आहे. नाना वरपडी नाना तारा, नाना वरपडी नाना तारा बाबा म्हणाले काय
हो
त्याच्यापेक्षा नाना तारा आहे त्याचा.
होय तर
काय हित आहे तर म्हणतो मी अमेरिकेत आहे मोबाईलवर.
मग हो
नारायणा या की व नारायणा एक वेळा या भगवंता, एक वेळा, एक वेळा या, एकच वेळा या जावा.
संडासात बसला फोन गेलं तर सांग बायको
आपलं सुद्धा ठीक आहे.
मला पण बघून दिलं त्याने.
कलियुग आहे, आपण ह्यातनं बाहेर नाही, फक्त आपण काय करायचं बऱ्यापैकी प्रोटोकॉल पाळायला पाहिजे आता.
म्हणजे मुंगळा ही मुंगळा
आपण मागं लागल्यावर चांगलं होतं.
ही बघ, ही बघ.
तर बघा त्यावेळी मला ही भेट कशी झाली बघा.
खुळ्याची
हिथं पाणी, ही पायरी खाली गेली, हिथं पाणी होतं असं,
भाकरी घेऊन खायचं नाही, मालक पण व्हायचं नाही.
पुन्हा ती येळभर मागं लागतं, माझी भाकरी दे, माझी भाकरी पोटातलं
आणि मी इथं असं होतो आणि हे चगाळ असं साठलेलं बाजूला सारलं आणि नुसती इथून बारडी अशी हिथवर घेतली, असं फटका अशी बारडी गेली तिकडं.
सांगा ही खुळं म्हणा.
आई गो केलं, म्हणलं कोण नाही देवा, इथं कोणी फटका मारला. असं सूर्यनारायण होतं 9 वाजलेलं असं. त्यांचं दर्शन घेतलं, नाथांचं घेतलं आणि असंच उभा राहिलो. चावा येईल म्हणून मी असं पुढं पाय ठेवला होता, पण भेजालो लय. आणि अर्ध्या तासाने येऊन तिथं माझ्या उभा राहिली, माझ्याकडे असं बघत. अव नारायणा म्हणलं, किती भ्यालो म्हणलं. मग बोलायला लागलो त्यांच्याशी. हो हो, आषाढी एकादशीला.
आषाढ एकादशी
हो नारायणा आता वर आलं की बघा इथे आणखी पुन्हा.
काहीतरी ऋणानुबंध राहते ते माणसाला असं आहे की.
बारा बुद्ध्या माणसाला काय सांगावं.
चला बाबा,
येऊ का मग? चालतंय शिव. बरं झालं तुमच्यामुळे आम्ही हेच नाही घेऊन आलो बाबा.
बरं झालं, सगळ्यांनी दर्शन झालं.
ऐका ना,
मग काय सर्वांनी
नारायणा चल.
तुम्ही ती इतके प्रकार त्यांच्याकडे केल्यामुळे आम्हाला आनंद झाला. ऐक ना, ही बघा सगळी आमची गावाला.
आलं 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 ना आलं.
ऐका ना,
हा म्हणलं वर आलं की बघा ते येते.
मी घेऊन गेलो सकाळी.
हा, तुम्ही म्हटलं नाही.
ते महाराज आलेले आले ते ना सकाळी, त्यांना मीच म्हणलं चला, म्हणलं कशाला इथं वलगणा करायचं, जाऊया इथं बसून काय करणार,
हो हो
ठीक आहे,
अजून भजन
ठीक आहे,
ठीक आहे, ती गेले
चालवायला वेळ
हो हो,
पलीकडे, ठीक आहे पलीकडे.
गेलं की आत गेलं.
तुम्ही विषय काढल्यामुळे आमच्या ते डोक्यात बसले.
योगा योग.